पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. धर्म संस्कृती अध्यात्माची सदा तिला कास, सदा तिला कास.
संत हे खरे मनाचे अभ्यासक आणि म्हणूनच मनाला बलिष्ठ करण्याची गरज ते सांगतात, पण त्याच्यासाठी आवश्यक आहे ती उपासना. हे सर्व आपण मागच्या भागात अतिशय भावपूर्ण सोप्या भाषेमध्ये महाराजांकडून ऐकलंच. आज आपण अध्यात्म आणि विज्ञान याचा परस्पर संबंध काय आहे ते पाहूया. मंदिरातली जी गर्दी आहे तर ती खूप ज्यांना असुरक्षितता आहे त्यांची आहे, आणि जे देवाप्रती किंवा आपल्या उन्नतीसाठी जे समर्पण करून चुकलेले आहेत ते अत्यंत सुरक्षित आणि शांत आहेत, ते खरे, ते सुखी आहेत, ते गर्दीत जात नाहीत.
हम्म. त्यांची आहे. बरोबर आहे. ते सुरक्षित, ते सुखी आहेत, ते खरे सुखी आहेत. हा, तरी तुमचा त्या प्रश्नाचा एक पूर्वार्ध जो होता की मंदिरात लोक गर्दी करतात, पण आज माणूस माणसापासून तुटलेला आहे आणि त्याला आजची जीवनशैली कारणीभूत आहे.
हो,
जीवनशैली कशी आहे? आजची जीवनशैली आहे, आपले जे चार पुरुषार्थ सांगितले आहेत त्यात पहिला धर्म सांगितलेला आहे. धर्म जो पाळतो, धर्माचं पालन जो करतो त्याला अर्थ हा आपोआप प्राप्त होतो. पण आमचा त्यावर आता विश्वास राहिला नाही, अर्थाचा अर्थ वेगळा झाला आणि त्यामुळे धर्माची प्रायोरिटी गेली आणि अर्थप्रधान जीवन आम्ही जगतो आहोत.
आता अर्थाचाच अर्थ वेगळा झालाय. हम्म, अगदी बरोबर.
अर्थप्रधान जीवन जगल्यामुळे सगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत.
काम त्याच्यामुळे.
त्याच्यामध्ये काम आला, त्याच्यामध्ये क्रोध आला, त्याच्यामध्ये सगळे षड्रिपू आलेत आणि म्हणून आज माणूस माणसापासून तुटला आहे. विज्ञानाने प्रगती केली, पण विज्ञान हे फक्त भौतिक प्रगती करते, अध्यात्म हे आंतरिक प्रगती करते, आपली खरी ओळख आपल्याला दाखवते.
बरोबर.
विज्ञान तसं करत नाही. आपण म्हणतो की विज्ञान खूप म्हणजे अध्यात्म कसं आहे की लिमिटेड लोकांना मिळतं आणि विज्ञान कसं आहे की सगळ्यांना त्याचा फायदा होतो, हे बरोबर आहे. पण विज्ञान तुमच्या भल्याचा विचार करतेच असं नाही. ज्या वेळेला ओपनहायमरनी अणुबॉम्बचा शोध घेतला त्यावेळेला त्याला असं वाटलं की मी फार मोठं काहीतरी कार्य करतो आहे आणि त्यांनी ते न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन, प्रोटॉन असे वेगळे केले, त्याचा त्या प्रोटॉनचे स्फोट केले आणि त्यातून एक प्रचंड संहारक शक्ती निर्माण झाली, त्याच्यातून अणुबॉम्ब निर्माण झाला.
बरोबर. स्फोट केले.
आणि ओपनहायमरनी त्याचा विकास केला, पुढे आईन्स्टाईन आला. हे सगळं म्हणजे विज्ञानाच्या बाबतीत बोलायचं. पण त्या ओपनहायमरनी ज्यावेळेला अणुबॉम्ब निर्माण केला त्या त्याचं चरित्र जर आपण वाचलं तर असं लक्षात येईल की पुढे ज्यावेळेला जपानमध्ये दुसऱ्या महायुद्धामध्ये हिरोशिमा आणि नागासाकीवरती ज्याला बॉम्बचा वर्षाव झाला त्यावेळेला लाखो लोकांचा मृत्यू झाला आणि हे ओपनहायमरनी पाहिलं. आणि त्यावेळेला तिथला अध्यक्ष ट्रुमन होता, त्या ट्रुमनकडे हा रडत रडत गेला ओपनहायमर, आणि तो म्हणाला की आज माझे हात रक्ताने माखलेले आहेत, मी केलेल्या शोधामुळे हे सगळं झालेलं आहे आणि म्हणून आता मला प्रायश्चित्त घेतलं पाहिजे, माझ्याकडून चूक झाली तरी कृपया तुम्ही आता पुढे हिंसा करू नका आणि मला प्रायश्चित्त घेतलं पाहिजे.
हो,
म्हणून तो त्याच दिवशी, त्याच्या चरित्रात वर्णन आहे की त्याच दिवशी तो आपल्या बायका मुलांचा एका निर्जन बेटावरती गेला आणि पूर्ण आयुष्य तो समाजापासून दूर राहिला की मला पुन्हा अशा प्रकारे शोध करण्याची बुद्धी निर्माण होऊ नये. आईन्स्टाईन होता, आईन्स्टाईन त्या त्यांनी अर्ज केला की अणुबॉम्बवरती ताबडतोब बंदी घातली पाहिजे. तर त्या अध्यक्षांनी त्याला उत्तर दिलं की आता बाण तर सुटलेला आहे, तो मागे नाही वळवत आहेत.
सुटलेला आहे.
आणि म्हणून आईन्स्टाईन देखील मरताना असा पुटपुट होता जर्मन भाषेमध्ये. ते डॉक्टरांनी कान देऊन ऐकलं की त्यांना काय त्याला काय म्हणायचं होतं, तर त्यांना त्याचा मतितार्थ कळला की मी विज्ञानामध्ये शोध घेतला पण त्याचा अशा प्रकारे संहार होईल असं लोकांचा, असं संहारक वस्त्र मला निर्माण करायचं नव्हतं. त्याला त्यांना विचारलं की आता पुढचं युद्ध कसं होईल, त्यात तो गंभीरपणे म्हणाला की पुढचं युद्ध आता पुन्हा दगडांचं होईल, पुन्हा दगडच मारून पाषाण युगात माणूस जाणार आहे, तो जनावर होत चाललेला आहे आणि त्याला आम्ही कारणीभूत आहोत, कारण आम्ही फक्त भौतिक सुधारणेसाठी म्हणून विज्ञान केलं, आमचा उद्देश चांगला होता. तो कुपर होता, त्या कुपरने मोबाईलचा शोध अलीकडच्या काळात दोन वर्षापूर्वी तो वारला, त्या कुपरने मोबाईलचा शोध लावला. त्याने मरताना एक वाक्य वापरलं की मी एक मूर्खपणा केला की मी मोबाईलचा शोध लावला, मोबाईलचा शोध लावल्यामुळे मी समाजातला किंवा माझ्या सगळ्या विश्वातल्या बांधवांचा सगळा आनंद मी हिरावून घेतलेला आहे. असं काही होईल असं मला वाटलं नव्हतं. असं काही होईल म्हणजे आज ज्या मोबाईलचा उपयोग होतो आहे तो उपयोग कसा होतो आहे, लहान लहान मुलांना देखील अश्लील गोष्टी आता सहज पाहता येत आहेत.
हो,
आजची जी काही आपली जीवन प्रणाली आहे त्या आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो शहरांमध्ये, आणि खेड्यामध्ये देखील मुलं आता एकलकोंडी होत चाललेली आहेत.
अगदी.
सव म्हणजे आपलं कुटुंब आता हळूहळू असं अलगत्वाकडे जाते आहे, माणूस माणसापासून तुटत चाललेला आहे.
एका बाजूला आपण म्हणतो की विश्व जवळ आलं विज्ञानामुळे, पण दुसऱ्या बाजूला माणसाचा विचार केला तर माणूस माणसापासून तुटत चाललेला आहे.
दूरच चाललंय.
पूर्वीचं कुटुंब आता राहिलं नाही, पूर्वीचं कुटुंबातलं प्रेम राहिलं नाही. पूर्वी कोणी एखादा भाचा त्याचे वडील वारले तर मामा त्याला सांभाळायचा, आता तसं दिसते का? आता जबाबदारी झटकण्याची भूमिका आहे. माणसाच्या संवेदना बोथट होत चाललेल्या आहेत. हे का बरं? की जे मूळ विश्व जे आहे ते प्रेमावरती निर्माण झालेलं आहे, प्रेमाच्या आधारावर उभा आहे. ते प्रेमाचा पायाच आम्ही तोडला तर आता विश्व कसं राहणार आहे?
बरोबर आहे.
ते तुटल्यासारखंच राहणार आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे आणि त्याला उत्तर एकच आहे, ते म्हणजे उपासना, भक्ती, परमेश्वराचा शोध घेणे. संशोधन भौतिक असावंच, आवश्यक आहे, ते जरूर आहे आजच्या काळामध्ये, पण त्याचबरोबर निसर्ग आपला शत्रू नाही हेही लक्षात घेतलं पाहिजे आणि निसर्गामध्ये ईश्वर आहे याचा शोध घेण्यासाठी संशोधकांनी पुढे आलं पाहिजे. आज आम्ही निसर्गाचा उच्छेद करून आलो. ज्या निसर्गाने आम्हाला प्रेम दिलेलं आहे, निसर्गात प्रेम आहे आणि आपण जेव्हा पाहतो बारक्यानी जेव्हा ते प्रेम किती मोठं आहे. जशी जशी कासवी आहे ना आणि मासा आहे, मासा म्हणजे मादी माशी, मासा आपण म्हणू त्याला, ते समुद्रामध्ये त्या माशांना जन्म देतात आणि हे सगळे मासे म्हणजे तिची पिलं, त्या मादी माशाची पिलं हे हजारो असतात, ते तिच्या भोवती खेळत असतात.
मादी मासे.
म्हणजे मादी माशी जी आहे ती केवळ त्यांना दृष्टीने सांभाळते, तिला काही असं दूध पाडण्याकरता स्तन नाही आहे, तिच्याजवळ फक्त प्रेमदृष्टी आहे. नुसत्या प्रेमाने ती खाऱ्या पाण्यातल्या माशांना सांभाळते. मध्ये अमेरिकेमध्ये प्रयोग झाला की अशी कोणती लहर आहे की ज्याच्यामुळे हे माशी वाढवते. आपल्याला कदाचित माहीत असेल किंवा काही लोकांना माहिती नसेल, पण याच्यावरती प्रयोग झालेले आहेत अमेरिकेमध्ये. आणि मग त्या समुद्रामध्ये त्यांनी काय केलं की ते असे शेकडो त्या माशाची जी काही पिलं होती त्या पिलांना त्यांनी लाटा म्हणजे कृत्रिम लाटा निर्माण करून जवळजवळ दहा बारा मैल दूर फेकून दिलं संध्याकाळच्या वेळेला की रात्रीच्या वेळेला. हा प्रयोग झाला अमेरिकेमध्ये. आणि हे मासे सगळे दहा बारा मैल फेकले गेले लाटांच्या मधून, लाटा निर्माण केल्या त्यांनी आणि आईपासून ते तोडले. सकाळी जेव्हा ते आले शास्त्रज्ञ त्यावेळेला सगळे मासे त्या आईजवळ आलेले होते. आपल्या उपनिषदामध्ये एक वर्णन आहे, उदाहरणं दिलेली आहे ती सगळ्याशी की हजारो गायी बांधलेल्या असल्या तरीही ज्या गायीचं वासरू आहे ते हजार गायींमध्ये फक्त आपल्या आईजवळच पोचते.
आपल्या आईजवळ.
ही जी एक आईची प्रेमाची लहर आहे, अशी प्रेमाची लहर या पूर्ण विश्वामध्ये आहे. काशवी आपलं जे अंड घालते ते अंड ती जवळ इथे आपल्या बाजूला ठेवत नाही, ती ती कुठेतरी जमिनीमध्ये पुरून टाकते. कासवी आपल्याला माहिती की नाही माहिती, कासवीचं अंड हे ती कुठेतरी जमिनीमध्ये पुरून टाकते आणि आपल्या प्रेममय लहरीनी त्या अंड्याचं ती सांभाळ करते. हे मोठी गंमत आहे विज्ञाना निसर्गामध्ये सगळं आपल्याला घडते, पण दुर्दैवाने आपण निसर्गाकडे याला पाठ फिरवली आहे आणि निसर्गाचा उच्छेद करायला लागलो आहोत. तर ही जी विश्वप्रेमाची लहर आहे ना, याच चैतन्य लहरी आहेत त्या माणसामध्ये सतत कोसळत असतात, माणसाच्या संसार चक्रामधून आपण जात असतात. हा थोडा वेगळा विषय झाला, पण प्रेम, विश्वात्मक प्रेम हे पंचम पुरुषार्थ आहे. त्याच्याकडे पाठ फिरवल्यामुळे आज आमच्या जीवनामधून प्रेम हळूहळू
कमी होत. बरोबर आहे.
अस्ताला जाते आहे आणि ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मग हे प्रेम जर आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्याच्याकरता आपल्याला अध्यात्माकडेच वळावं लागेल, शुद्ध अध्यात्माकडे, बुवाबाजीकडे नाही, शुद्ध अध्यात्माकडे वळावं लागेल. अध्यात्माचं संशोधन करावं लागेल, माझ्या आत्म्याचं संशोधन करावं लागेल आणि त्यातून असं लक्षात येईल की संतांजवळ अशा प्रकारचं प्रेम आहे. हे विश्वची माझे घर ऐशी जयाची मती स्थिर, हे विश्व प्रेमाने भरलेलं असं ज्ञानेश्वर माऊली म्हणते. आणि मग आपणही म्हणतो ना संतांकडे गेल्यानंतर की महाराज कृपादृष्टी असू द्या, म्हणजे कृपे दृष्टीमध्ये कृपा आहे. ही कोणाच्या कृपेत दृष्टीमध्ये कृपा राहील? ती फक्त संतांच्याच अंतःकरणात, त्यांचं संतांचं अंतःकरण व्यापक आहे, ते प्रेममय आहे. आणि हे प्रेम कुठल्याही वासनेशिवाय असलेलं प्रेम आहे, ईश्वराविषयीचं प्रेम आहे. आणि तो विश्वास माझ्या अंतःकरणात आहे, मी बाहेर बाहेर नाहीच आहे ईश्वर.
बरोबर आहे.
त्यामुळे हे प्रेम, हे नैसर्गिक प्रेम जे माझ्या अंतःकरणात आहे, या नैसर्गिक प्रेमामुळेच आम्हाला पुन्हा पूर्ववत दिवस येतील. मंदिरात गर्दी करून चालणार नाही किंवा कोणी बुवाच्या मागे लागून काही सुख मिळणार नाही. सुख जर मिळवायचं असेल तर आपल्याला त्या प्रेमाचं संशोधन करावं लागेल, वैज्ञानिक पद्धतीने करावं लागेल.
अगदी बरोबर.
आणि हे विज्ञान आमच्या वैदिक काळापासून ऋषीमुनींनी केलेलं आहे, त्याचा पाठपुरावा आपल्याला करावा लागेल.
अ, आत्ता तुम्ही जो उल्लेख केला ना की ह्या सगळ्या अध्यात्माचा असा वैज्ञानिक दृष्टिकोनातून संशोधन व्हायला पाहिजे, तर कुठेतरी ते खरंच गरजेचं आहे, कारण की विज्ञान आणि ते काहीतरी त्याला एक पुरावा असल्याखेरीज अनेक लोकांना ते पटत नाही, म्हणजे अनुभूतीची वाट ते बघत नाहीत.
अगदी बरोबर.
पण Sadguru जसे तुम्ही म्हणालात किंवा संत म्हणालात, पण आज असे अनेक संत आहेत की जे खरं तर स्थूल देहात नाहीत, समाधी घेतली आहे त्यांनी, पण तरीही त्यांची प्रचिती येते.
हो, अगदी बरोबर.
म्हणजे गजानन महाराज असतील, गोंदवलेकर महाराज असतील, असे अनेक संत आपल्याकडे आहेत, महाराज आहेत, Sadguru आहेत की ज्यांची प्रचिती आजही येते.
हो हो हो
हे थोडं विज्ञानाच्या किंवा तर्काच्या माध्यमातून कसं शक्य होतं?
हा, आता इथं पहिल्यांदा एका शंकेची आपण निवृत्ती केली पाहिजे. विज्ञान शब्द जेव्हा आपण वापरतो ना, किंवा आजच्या काळामध्ये तरुण मुलांसमोर आपण जेव्हा विज्ञान शब्द उच्चारतो त्यावेळेला त्याचं भाषांतर सायन्स करतात. विज्ञान म्हणजे सायन्स आणि सायन्स म्हणजे भौतिक सायन्स, बरोबर आहे ना, असं करतात.
बरोबर बरोबर
पण आपल्या आपल्या धर्मामध्ये, वैदिक धर्मामध्ये ऋषीमुनींनी विज्ञान शब्द जो वापरला आहे त्याचा अर्थ होतो विशेष ज्ञान. भौतिक विज्ञान म्हणजे सायन्स, फिजिक्स, केमिस्ट्री असं आपण समजतो, पण अध्यात्मामध्ये विज्ञान म्हणजे विशेष ज्ञान.
बरोबर बरोबर. ज्ञानमयो विज्ञानमयोसी जया,
हा, ज्ञानमयो त्वम ज्ञानमयो विज्ञानमयो असते असं म्हटलं आहे. याचा अर्थ विशेष ज्ञान.
विशेष
ज्ञानामध्ये आपल्याला असं म्हणजे आपण त्याचा काय दुर्दैवाने कुठल्याच गोष्टीचा आजकाल सखोल विचार करत नाही, त्यामुळे आपल्याला अशा थोडासा मनाचा उथळपणा वाढला आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
ज्ञानामध्ये आपण जर म्हणजे विचार केला तर ज्ञानाचे काही प्रकार आहेत. नॉलेज, आपण ज्ञान म्हणजे नॉलेज म्हणू. नॉलेज म्हणजे माहिती नाही, नॉलेज म्हणजे जे आतून प्रचोदित होते मघा म्हटल्याप्रमाणे ते ज्ञान.
हो, बरोबर,
तर त्याच्यामध्ये एक ज्ञान असं आहे त्याला नॉलेज बाय इन्स्टिंक्ट असं म्हणतात, म्हणजे उपजत ज्ञान.
हो,
दुसरं ज्ञान आहे ते नॉलेज बाय ॲक्विजिशन, म्हणजे प्राप्त केलेलं ज्ञान. जन्मजात ज्ञान हे दुर्दैवाने मोठी गमतीदार गोष्ट आहे की प्राण्यांमध्ये ते जास्त आहे, माणसामध्ये कमी आहे. म्हणजे जन्माला आल्यानंतर एखाद्या गाईला, एखादी जीवाला गाय ब्या ब्याहली असं आपण म्हणतो, त्याला तिचं जे वासरू असतं ते चटकन आपोआप स्तनाला लागतं गाईच्या. पण आपल्याला अनुभव आहे की स्त्रियांना ज्याला बाळ होतं त्यावेळेला त्याला दूध प्यायला शिकवावं लागतं, त्याला इन्स्टिंक्ट, नॉलेज बाय इन्स्टिंक्ट नाही येते, म्हणजे उपजत ज्ञान नाही आहे. उपजत ज्ञान हे प्राण्यांना जास्त आहे आपल्यापेक्षा, पण तरी आपण आपल्याला श्रेष्ठ म्हणतो, हा भाग वेगळा गमतीदार भाग झाला. दुसरा आहे जे नॉलेज बाय ॲक्विजिशन, म्हणजे आपण जे शाळेत कॉलेजमध्ये शिकतो हे सगळं ज्ञान, कोणी ज्योतिर्विद्या शिकते, कोणी आरो डॉक्टर होतं, कोणी आणखीन इंजिनियर होतं, हे कसं आहे की हे पुस्तकातून शिकून आपण मिळवलेलं ज्ञान आहे, नॉलेज बाय ॲक्विजिशन. आणि नॉलेज बाय इन्स्पिरेशन म्हणजे उत्स्फूर्त ज्ञान. हे उत्स्फूर्त ज्ञान हे संतांना होतं. तुकाराम महाराजांच्या बाबतीत चरित्रात असं सांगितलेलं आहे की तुकाराम महाराज कीर्तनाला जेव्हा उभे राहायचे त्याला त्यांना आपोआप अभंग सुचायचे.
सुच आहे.
त्यांनी कधी घरी बसून तलाट पलाफ करून अभंग लिहिले नाहीत. हे नॉलेज बाय इन्स्पिरेशन आहे. तुकाराम महाराजांच्याबद्दल जर कोणाला शंका असेल तर अलीकडच्या काळात तुकडोजी महाराज आहेत, तुकडोजी महाराजांना भजनाला उभे राहिले की त्यांना भजन स्फुरायचे आणि ते म्हणजे भजन करता करताच अनेक भजन निर्माण करायचे. तेव्हा हे आला. आणि शेवटचं चौथं ज्ञान म्हणजे नॉलेज बाय इंट्युशन. हे फक्त संतांजवळ असतं, हे ज्ञानेश्वराजवळ होतं, हे सगळ्या संतांजवळ होतं, ते सामान्य माणसाजवळ नसतं. तेव्हा ही आपली ज्ञानाची परंपरा आहे, याला आपण विज्ञान म्हटलेलं आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये विज्ञान म्हणजे आपण ते सगळं पुसून टाकलं त्याची व्याख्या, आणि विज्ञान म्हणजे फिजिक्स, विज्ञान म्हणजे केमिस्ट्री, विज्ञान म्हणजे संशोधन म्हणजे भौतिक संशोधन, असा आपण त्याचा अर्थ घेतला.
बरोबर.
त्याच्यामुळे अर्थ बदलल्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी आपोआप बदलल्या. आणि मग जग पुष्कळ त्या विज्ञानाच्या प्रगतीमुळे पहिल्या काळात नित्शेसारखे जे काही शास्त्रज्ञ होते त्यांनी म्हटलं होते की नाव गॉड is dead.
हो हो. हम्म, हो.
आता विज्ञान इतकं पुढे झालं आहे की आता देव मेला, देवाला रिटायर करा <laughs> म्हटलं ना, तर देव रिटायर झाला नाही, तेच रिटायर झाले.
देवाला रिटायर करा. <laughs>
<laughs> हा गमतीचा भाग झाला. पण याचा गंभीरपणे जर आपण विचार केला तर हे ज्ञानाचे चार प्रकार हे आपण समजावून घेतले पाहिजेत. आणि हे समजावून जर आपण तरुणांना सांगितले, हे जर आपण लहानपणापासून शिकवले तर त्याच्यामधून मुलं हे निश्चितपणे खऱ्या अर्थी विज्ञानवादी होतील. विशेष ज्ञान प्राप्त करण्याची तहान त्यांना लागेल आणि त्याची आज आपल्याला गरज आहे.
बरोबर. गरज आहे.
तेव्हा असं आपण म्हणू शकू. आपला जो प्रश्न होता त्याचं मला वाटते समाधान झालं असेल.
हो. अगदी अगदी प्रश्नच नाहीये.
आपल्याला असा अनुभव येतो पुष्कळदा, किंवा असं सांगण्यात येतं की काही गुरु हे समाधीस्थ झालेत आणि तरी त्यांचं मार्गदर्शन शिष्यांना लाभतं. तेव्हा या ठिकाणी एक सत्य मला सांगितलं पाहिजे. ते सत्य असं आहे की माणूस जातो म्हणजे त्याचा देह जातो, त्याचा जीव जातो, त्याचा आत्मा नाही जात, तो इथेच असतो. आणि त्यामुळे जे उद्धारकर्ते संत असतात त्यांच्या कार्याचा प्रारंभच मुळी त्यांच्या देहावसानानंतर होतो. ते कसं आता तुम्ही म्हणाल की असं कुठे उदाहरण आहे का, तर सगळ्यांना उदाहरण परिचित आहे, पण आमच्या विस्मरण <laughs> स्वभावामुळे आम्ही ते विसरून जातो. उदाहरणार्थ ज्ञानेश्वर माऊलींनी तेराव्या शतकामध्ये वयाच्या बावीसाव्या वर्षी समाधी घेतली, आपल्या पुण्याजवळ आळंदीला घेतली, बरोबर आहे ना. ही समाधी घेतली, त्यानंतर त्या समाधीचा जीर्णोद्धार आणि ज्ञानेश्वरीचा जीर्णोद्धार करण्याचं कार्य हे कोणी केलं? हे एकनाथ महाराजांनी केलं.
हे कोणत्या काळामध्ये केलं? सोळाव्या शतकात केलं. सोळाव्या शतकात केलं ना, पंधराशे तीसच्या पुढे हे कार्य झालेलं आहे यांचं. त्यावेळेला त्यांनी आळंदीला जाऊन या समाधीचा शोध घेतला आणि त्यांना जी काही मुळी लागली होती असं स्वप्नात त्यांना ज्ञानेश्वरांनी सांगितलं होतं, दृष्टांत दिला होता.
दृष्टांत जो दिला,
याचा अर्थ संत सत्पुरुष हे देहाने जरी गेले असले तरी ते इथे केव्हाही प्रगट होऊ शकतात, हे आपलं विज्ञान आहे. केव्हाही प्रगट होऊ शकतात, त्यांच्या इच्छेनुसार प्रगट होऊ शकतात. आपल्याला म्हणजे थोडंसं मी माझा अनुभव सांगतो की मागच्याच वर्षी दत्तजयंती उत्सवात आमच्या इथे हे मोठ्या प्रमाणात आमच्याकडे उत्सव होतो आणि त्यावेळेला मी आजारी पडलो आणि इतका आजारी पडलो की माझा आवाज गेला आणि मी झोपून होतो. आणि मी लोकांना सांगितलं, खालच्या उपासकांना, आमच्या लोकांना सांगितलं की कोणालाही वरती पाठवू नका आणि मला कोणालाही भेटायचं नाही, मला विश्रांती घ्यायची आहे. त्यावेळेला कोणीही तिथे तिथे पहारेकरी बसवले होते आम्ही. मी तिसऱ्या मजल्यावर होतो आणि पहिल्या मजल्यावरती तिथे सगळे पहारेकरी बसले होते आमचे, त्या पायऱ्यांजवळ बसले होते, लिफ्टजवळ बसले होते. आणि अशा वेळेला मी परत सांगतो, आत्मस्तुती म्हणून नाही, एक तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणून सांगतो की गजानन महाराज माझ्याजवळ आलेत, त्यांनी माझी नाडी धरली आणि म्हणाले की काही काळजी करू नको, सगळं ठीक होईल. हा अनुभव तर माझा स्वतःच आहे. मी एकनाथ महाराजांचा अनुभव तुम्हाला सांगितला. तुकाराम महाराजांना Sadguru प्राप्ती झाली, ती साक्षात समोर झाली का? नाही, स्वप्नामध्ये झाली. तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगामध्ये लिहिलं आहे की मी चाललो होतो, नदीकडे चाललो होतो आणि त्याला मला स्वप्नामध्ये त्या बाबाजी चैतन्य मला स्वप्नामध्ये सुषुप्तीमध्ये असताना भेटले. बाबाजी चैतन्य मला भेटले, त्यांनी मला पावशेर तूप मागितलं, असं सगळं <laughs> वर्णन आहे तिथे. आणि मला मंत्र दिला, रामकृष्ण हरी. गुरुची प्राप्ती स्वप्नामध्ये झाली. अशी खूप उदाहरणं आपल्याला सांगता येतील. आणि हे केव्हा होतं? हे इंट्युशनमध्ये होतं, नॉलेज बाय इंट्युएशन. त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात. याचं कारण विज्ञान आहे याच्या मागे, याच्या मागे अंधश्रद्धा मुळीच नाही. विज्ञान काय आहे की माणूस देहाने जातो म्हणजे तो संपला असं आपल्याला वाटतं, पण तो संपत नसतो.
स्थूल देहानी फक्त गेला.
स्थूल देहाने जातो आणि त्याच्या इच्छेने तो केव्हाही प्रगट होऊ शकतो. गजानन महाराज जर माझ्या पल माझ्या बिछाण्याजवळ येऊन माझा हात धरून माझी नाडी पाहू शकतात आजच्या काळामध्ये, तर हे सहज शक्य आहे. माझा तर नक्की शंभर टक्के विश्वास आहे. तेव्हा अशा प्रकारे समाधीमधून अनेक शिष्यांना त्यांनी निर्माण केलेलं आहे. एक आणखीन आताचं उदाहरण सांगायचं ते आपण म्हणजे मी त्यांचं नावही सांगतो तुम्हाला, अशा करता की त्यांना विचारू आपण शकतो, विचारू शकतो. आमचे मित्र आहेत, औरंगाबादला कीर्तनकार आहेत, त्याचं नाव आहे मनोहर बुवा दीक्षित.
ह्या मनोहरबुवा दीक्षितांना त्यांच्या लहानपणी सव्वाशे वर्षापूर्वी गेलेले एक संत होते, त्यांना बाळकृष्ण महाराज असं म्हणायचे. ते सव्वाशे वर्षापूर्वी, हा, यांच्या जन्माच्या सव्वाशे वर्षापूर्वी ते औरंगाबादला त्यांची समाधी आहे, अशी भुयारामध्ये समाधी आहे. तर यांची आई त्या या लहान मुलाला घेऊन, म्हणजे मनोहरबुवा लहान असताना चार पाच वर्षाचे असल्यापासून त्यांना त्या समाधीच्या दर्शनाकरता घेऊन जायचे. एक दिवस हे एकटेच तिथे गेले त्या भुयारामध्ये, आणि त्या समाधीमधून आवाज आला की तुम नालायक हो, हिंदीमध्ये. यांना काही कळलं नाही. आणि मग लक्षात आलं की ही कुठली तरी एक वाणी आहे की जी समाधीतून बाहेर प्रगट झाली. आणि त्यानंतर त्यांनी सदो सतत त्यांना मार्गदर्शन केलं. आणि आज ते फार मोठे विख्यात असे कीर्तनकार आहेत, साक्षात्कारी कीर्तनकार आहेत, औरंगाबादला असतात. माझी त्यांची चांगली मैत्री आहे. म्हणजे माझ्या समोरचं उदाहरण मी आपल्याला सांगून राहिलो की समाधीमधून देखील ते केव्हाही प्रगट होऊ शकतात. ज्ञानेश्वर माऊली जर प्रगट होऊ शकते की माझ्या गळ्याला मुळी लागली आहे तर तू ये, नाथांना सांगितलं त्यांनी, किती पिढ्यांमध्ये झाल्यात, तीनशे वर्ष म्हणजे कमीत कमी पाच सात पिढ्या आठ पिढ्या झाल्या असतील.
तीनशे वर्ष गेली.
हे होऊ शकतं, कारण आमची विज्ञानाची व्याख्या वेगळी आहे आणि पाश्चात्य लोकांची विज्ञानाची व्याख्या वेगळी आहे.
आपली फार जास्त उंच आहे, मला वाटते तिथपर्यंत अजून पोचले नाहीत सगळे.
<laughs> आपलं विज्ञान फार मोठं आहे.
<laughs> फार मोठा आहे,
आपल्या विज्ञानाने ब्रह्मांडाचा वेध घेतलेला आहे आणि त्याचे अनुभव आपल्याला येतात, पण आपण तिकडे दुर्लक्ष करतो.
बरोबर. आपल्याला विज्ञान म्हटलं की भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र असेच विषय डोळ्यापुढे येतात, पण विज्ञान म्हणजे विशेष ज्ञान आणि ते अध्यात्माशी कसं निगडीत आहे हे खूप छान पद्धतीने आपण महाराजांकडून जाणून घेतलं. आणि आता आपण या मुलाखतीच्या, या चर्चेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये येतोय. महाराजांकडून बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तर मिळालीत, पण अजूनही काही प्रश्न बाकी आहेत. त्याची उत्तरं जाणून घेण्यासाठी भेटूया पुढच्या आणि अंतिम भागात. नमस्कार.
पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. धर्म संस्कृती अध्यात्माची सदा तिला कास, सदा तिला कास.